झपाट्याने वाढणाऱ्या नाशिक शहराच्या भविष्याच्या दृष्टीने हिंदुस्थान एरोनॉटिक्सकडून नाशिक विमानतळावर आणखी एक भव्य समांतर धावपट्टी निर्माण करण्यात येणार आहे. याकरिता धावपट्टीच्या तीनशे त्रेचाळीस कोटींच्या कामाची निविदा नुकतीच काढण्यात आली आहे. काही महिन्यांपूर्वी नाशिक विमानतळाच्या धावपट्टीच्या देखभाल दुरुस्तीसाठी काही दिवस विमानतळ बंद ठेवण्यात आला होता. त्यामुळे विमानाने प्रवास करणाऱ्या नाशिककरांची मोठी गैरसोय झाली होती. पण आता दुसरी धावपट्टी तयार झाल्यानंतर ही गैरसोय टळणार आहे. या धावपट्टीची एकूण लांबी तीन किलोमीटर असून रुंदी ही पंचेचाळीस मीटर असणार आहे. येत्या कुंभमेळ्यापूर्वी जलद गतीने या धावपट्टीचे काम पूर्ण करण्यात येणार आहे. राज्यात मुंबई विमानतळानंतर नाशिक विमानतळ हे दुसरे दोन मोठी धावपट्टी असणारे विमानतळ ठरणार आहे. तसेच नाशिक विमानतळावर मोठ्या क्षमतेचा नवीन प्रवासी टर्मिनल लवकरच उभारण्यात येणार आहे. नवीन टर्मिनलला लवकरच अधिकृत मान्यता मिळणार आहे. नाशिक विमानतळावरून विमानसेवेचा विस्तार, विमानतळाचा विकास लवकरच होणार असून यामुळे नाशिकच्या विकासाला मोठा बूस्ट मिळणार आहे.